नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण लहान मुलांसाठी सात जबरदस्त इम्युनिटी बूस्टर रेसिपीज अतिशय सोप्या, पौष्टिक आणि रोजच्या आहारात सहज देता येतील अशा आहेत, तर त्या आपण बघणार आहोत. तर प्रत्येक रेसिपी खूप महत्त्वाची आहे आणि पौष्टिक आहे. एक वर्षाच्या वरच्या मुलांसाठी उपयुक्त आहेत. लहान बाळासाठी कोणतेही नवीन खाद्य देण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. चला तर स्टेप बाय स्टेप आपण सर्व रेसिपीज बघूया. लहान मुलांसाठी सात जबरदस्त इम्युनिटी बूस्टर रेसिपीज. हळद दूध म्हणजेच गोल्डन मिल्क, मुलांची इम्युनिटी शील्ड. साहित्य बघूया. गरम दूध एक कप, हळद एक चिमूट, खजूर पेस्ट, गूळ अर्धा टीस्पून, तूप दोन थेंब. कसे करायचे? दूध कोमट करा, हळद, खजूर पेस्ट व तूप घालून नीट ढवळा. रात्री झोपण्याआधी द्या. फायदे: सर्दी खोकला कमी होतो, सूज कमी होते, रोगप्रतिकार शक्ती सुद्धा वाढते. दोन number recipes dry fruit powder kheer. साहित्य: दूध एक कप, भाजलेली ड्रायफ्रूट पावडर एक टीस्पून, रवा पोहे एक टेबलस्पून, कसे करायचे? दूध गरम करून त्यात रवा, पोहे व ड्रायफ्रूट पावडर घाला. तीन मिनिटे शिजवा. फायदे: प्रोटीन, हेल्दी फॅट्स, मेंदूची क्षमता वाढवते. रेसिपी नंबर तीन, दालचिनी शहाडे पाणी स्मूदी. साहित्य: शहाड्याचे पाणी एक ग्लास, केळी अर्धा, दालचिनी चिमूटभर. कसे करायचे? सगळं ब्लेंड करा आणि लगेच प्या. फायदे: हायड्रेशन, व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स. रेसिपी नंबर फोर, खजूर गूळ लाडू. मिनी एनर्जी लाडू. साहित्य: खजूर एक कप, किसलेला नारळ अर्धा कप, तूप एक टीस्पून. तूप एक टीस्पून. कसे करायचे? खजूर चिरून तुपात परतून त्यात नारळ मिसळून छोटे लाडू वळा. फायदे: आयरन, ऊर्जा, इम्युनिटी वाढवते. रेसिपी नंबर फाईव्ह, भाज्यांची सुजी उपमा, व्हेज इम्युनिटी उपमा. साहित्य: रवा अर्धा कप, गाजर, बीट, मटार टू टेबलस्पून, तूप एक टू टीस्पून, पाणी एक कप.
कसे करायचे? रवा भाजून तुपात भाज्या घालून परता, पाणी घालून शिजवा. फायदे: व्हिटॅमिन ए, सी, फायबर, पोटांसाठी हलके. Recipe number six, apple dal soup, protein plus vitamin C combo. साहित्य: लाल मसूर डाळ टू टेबलस्पून, सफरचंद अर्धा काप केलेले, तूप हाफ टीस्पून. कसे करायचे? डाळ आणि सफरचंद एकत्र शिजवून ब्लेंड करा, वरून तूप घाला. फायदे: पचन सुधारते, पोटासाठी हलके, इम्युनिटी वाढवते. मोरिंगाच्या शेवगाच्या म्हणजेच शेवग्याच्या पानाची डाळ खिचडी. साहित्य बघूया. तांदूळ टू टेबलस्पून, मूग डाळ एक टेबलस्पून, शेवगा पाने पावडर ताजी एक टीस्पून, तूप एक टीस्पून. कसे करायचे? तांदूळ आणि डाळ एकत्र शिजवा, शेवग्याची पाने मिसळा आणि तुपाची फोडणी द्या. फायदे: व्हिटॅमिन ए, सी, आयरन, उत्तम immunity booster.
अतिरिक्त छोटे टिप्स. इम्युनिटी वाढवायला रोज तीस मिनिटे सकाळची ऊन घ्या, यामुळे व्हिटॅमिन डी मिळतं. पुरेसे पाणी प्या, कारण हिवाळ्यामध्ये तहान जरी नसेल न नाही लागली तरीसुद्धा पाणी सहा ते सात ग्लास शरीराला आवश्यक आहे आणि आपण ते नक्की पिलं पाहिजे. आणि हिवाळ्यामध्ये पाणी थोडं कोमट करूनच प्या. तुपाचे अर्धा ते एक टीस्पून रोज सेवन करा. प्रोबायोटिक दही आठवड्यातून तीन ते चार वेळा खा.
तर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला बाय बाय.